ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षेमध्ये यश संपादन केलं अशा विद्यार्थ्यांच्या सन्मानार्थ कार्यक्रमाला उपस्थित असलेले या महाराष्ट्र राज्य पायी धोबी समाजाचे ज्येष्ठ नेते आदरणीय सोनटक्के साहेब, तसेच अशोक रामभाऊ राऊत व रोहनकर भैयाजी आणि या कार्यक्रमाचे आयोजक गणेशजी मडीकर, आमचे मित्र पंढरीनाथजी रोकडे, आदरणीय व्यासपीठ आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व माता भगिनी बंधूंनो, खरं म्हणलं मला तीनच मिनिटं दिलेले आहेत. मी एक राजकीय कार्यकर्ता आहे, नगरसेवक असल्यामुळे मला कमीत कमी अर्धा पाऊण तास लागतो, पण तीन मिनिटात तुमच्या समोर काय बोलावं काय नाही बोलावं, तरी पण आदेश असल्यामुळे जास्त काही बोलणार नाही. माझा परिचय करून देतो. मी सिल्लोडचा राहणार आहे, तसं मूळचा राहणारा छावणी संभाजीनगरचा आहे आणि भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक आहे सिल्लोडला. आणि सध्या माझी भारतीय जनता पार्टीच्या तालुका अध्यक्ष म्हणून माझी निवड झालेली आहे आता मंडळ अध्यक्ष. मी गेल्या पंचवीस तीस वर्षापासून समाजात कार्य करतो. समाज म्हणजे कोणताही असो, धोबी असो का हिंदू समाज असो, पण मी कट्टर हिंदुत्ववादी कार्यकर्ता आहे आणि माझी लढाई तिथं अब्दुल सत्तारच्या विरोधात चालते. मी नेहमी टीव्हीमध्ये, बातम्यामध्ये, पेपरमध्ये असतो, त्याच्यामुळं जास्त परिचय देण्याची गरज नसती मला. पण समाजाच्या या कार्यक्रमाला मी सोनटक्के साहेब, मी वीस वर्षानंतर या ठिकाणी आलेलो आहे. वीस वर्षापूर्वी मी इथं बिहार येथे आपले लालू प्रसाद यादव यांच्या मंत्रिमंडळामध्ये श्यामजी रजक मंत्री होते, त्यांना घेऊन इथं मी आलो होतो. त्याच्यानंतर वीस वर्षानंतर मी इथं आलो. त्याच्यामुळे मला या जागेचा पत्ताही विसरलो होतो मी. संभाजीनगरला नेहमी येत राहतो, पण आज गणेशजी मडीकर आणि रोकडेकर साहेब रोकडे साहेबांनी बोलवलं का तुम्हाला यावं लागतं, तर खास या कार्यक्रमात आलो. मी आज या कार्यक्रमाला माझ्यातर्फे शुभेच्छा देतो. इथं समाजाचे लोक आहे, इथं समाजाचे लोक आहे आणि तुम्ही या विद्यार्थ्यांसाठी जो सत्काराचा कार्यक्रम ठेवलेला आहे त्या विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये मोटिवेशन होतो, त्यांना उत्सुकता येते आणि एक पॉवर मिळते. तर पुढे चांगल्या प्रकारे कसा अभ्यास करायचा आणि त्यांचा समाजाचा सन्मान होतो, तर त्यांना एक ऊर्जा प्राप्त होती. आणि असेच कार्यक्रम आपण इथं घेत जा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. जास्त न बोलता मी माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
समोरचा समाज बांधव आणि समोरचा कार्य कर्तृत्व करणारा व्यक्ती समाज बांधव त्याला मोठं करण्याचा जो मान सन्मान करतो त्याचं मन फार मोठं असते. आज आपण या ठिकाणी सर्व समाज बांधव सत्कार मूर्ती या ठिकाणी जमलेला आहे. खरं तर जी भूमी आहे, आज आपण या ठिकाणी जे वास्तव्य करत आहोत हे गाडगे बाबांचं एक एक मानव मंदिर आहे. आणि गाडगे बाबाचे आपण वंशज आहोत, कारण संताला जरी जात नसते पण निश्चितच परिसमामध्ये एक आगळा वेगळा संत जगामध्ये असा उपदेश केला नाही, अशा संतांचे आपण वंशज आहोत. आपल्या गाडगे बाबांनी आपल्याला काय उपदेश केला की माणसामध्ये देव पहा, मानव सेवा हीच ईश्वरीय सेवा आहे. आणि म्हणून समाजसेवेचं माध्यम हे भक्ती मार्गापेक्षाही श्रेष्ठ आहे. माणसाने जन्मल्यानंतर सेवा हे सर्व उत्कृष्ट कार्य जर असेल, तर सेवेचं माध्यम जर असेल तर परमेश्वर त्याला परमेश्वर रूपी आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहणार नाही, हे आपल्याला गाडगे बाबांनी सांगितलेलं आहे. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की आपापल्या परीने आज सरपंच असेल, ग्रामपंचायत सदस्य असेल, प्राध्यापक असेल, राजकीय क्षेत्रामध्ये आमचे दामलेजी आहे, आमचे मोरेलोजी आहे, हे स्वकर्तृत्वाने आपला ठसा उमटवला. कारण आज आपल्या धोबी समाजाचे घरं गावामध्ये किती असतात? दोन, चार, पाच घरं असतात. शहरामध्ये शंभर ते दोनशे घरं असतात. पण याच्यातून कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी मात्र त्याच्यात ताकद लागते, त्याच्यात कौशल्य लागते. असे सर्व सत्कार मूर्ती आपल्या या ठिकाणी आपण जमा केलेली आहे आणि त्याचा सत्कार आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी जेव्हा काम करत असताना, समाजामध्ये काम करत असताना निश्चितच आपला परिवार जर असेल तर भावा भावाच्या पटत नसते, भावाच्या वडिलाशी पटत नसते, हा तर एवढा मोठा समाज आहे. पण मी निश्चित सांगतो की आपण मनाभावातून जर काम केलं तर समाजाचा आशीर्वाद आपल्याशिवाय मिळणार नाही. समाजाचा आशीर्वाद आपल्याला निश्चित मिळतो. माणसाला प्रत्येकाला जन्म आहे, प्रत्येकाला मृत्यू आहे, पण मनुष्य मी ज्या जातीत जन्मलो त्या जातीचा मला ऋण फेडायचं आहे, ही भावना प्रत्येक समाजामध्ये असली पाहिजे, समाज बांधवामध्ये असली पाहिजे. ही भावना निर्माण करण्यासाठी प्रत्येकाला व्यासपीठाची गरज आहे आज समाज बांधवाची. समाज संघटन हे काळाची गरज आहे बंधूंनो, मी सांगतो तुम्हाला. आता राजकीय क्षेत्रामध्ये आमचे दामलेजी मोरेलोजी काम करतात, कुठेही तरी तुम्हाला पक्षाचं तरी ते आता हे स्व स्वकर्तृत्वाने मोठे झालेले आहे. तुम्हाला साधं जर एखादं तिकीट जरी मिळवायचं असेल तर जातीची संख्या विचारल्या जाते. म्हणून माझी विनंती आहे सर्वांना, मतभेद असू द्या प्रत्येकामध्ये, पण माणसामध्ये मनभेद नसू नये. माझ्या समाज बांधवासाठी मतभेद, आपण एखाद्या माझ्या समाज बांधवावर, माझ्या कुटुंबावर जर अन्याय होतो तर सर्व मतभेद बाजूला ठेवा आणि एका मनाने एका दिलाने त्या कुटुंबावर झालेल्या अन्याय फोडण्यासाठी सर्वत्र एकत्र येऊन संघटनेच्या माध्यमातून त्याला न्याय देण्याची भूमिका आपण सर्व समाज बांधवांनी घेतली पाहिजे. मनुष्य काय घेऊन जातो सोबत? तुम्ही बघितलं, कोरोनाने शिकवलं, करोडो रुपये जरी असेल तरी त्याला परमेश्वर वाचवू शकला नाही, वेळेवर त्याला ऑक्सिजन मिळाला नाही. आणि जे काय वाचले असतील मी म्हणतो त्याचं पूर्वीचं पुण्य असेल, त्याचं पुण्यच फक्त आडवं आलेलं आहे. असे व्यक्ती आपण या ठिकाणी आज आपण याच्यातून वाचलेलो आहोत. आपल्याला दिलेलं आयुष्य माणसाने परमेश्वराने समाजाभोवती आणायचं आहे. मी काय म्हणतो, काय घरावर तुळशीपत्र ठेवून समाजकार्य करा असं म्हणणारा नाही आहे, पण समाजकारण आणि राजकारण याची सांगड माणसाने समतोल ठेवून याचं संतुलन बिघडू देऊ नका. आणि समाजामध्ये मी सांगतो, गाडगे बाबांनी सांगितलं तुम्हाला, आपल्याला उपदेश केला की एका हाताने मदत जर एखाद्या गरीब आपल्या समाज बांधवाला केली, एखाद्या आरोप दिव्यांगांना केली, तर ही दोन्ही हात जोडलेल्या प्रार्थनेपेक्षाही श्रेष्ठ आहे असं गाडगे बाबांनी आपल्याला सांगितलं. आज मला सांगा तुम्ही, ज्या भगवद्गीतेमध्ये मी नेहमी सांगतो, श्रीकृष्णाने भगवद्गीता लिहिली, सर्वश्रेष्ठ कर्म हे माणसाला उच्च स्थानावर नेते आणि परमेश्वराचा आशीर्वाद कर्मानेच मिळत असतो. आणि मनुष्य जन्माला आल्यानंतर आपण प्रापंचिक आहोत, आपल्याला फक्त आपला परिवार सांभाळून फक्त कर्म चांगले करायचे. काय कर्म करायचे आहे? काय घरावर तुळशीपत्र ठेवायचे आहे आपल्याला? अरे माझा समाज बांधव एखादा आंधळा पांगळा लुंगळा असेल, माझा गरीब बांधव एखादा गरीब असेल, शिक्षणासाठी त्याला मदत केली पाहिजे. ती मदत केलेली मी सांगतो परमेश्वराच्या दोन्ही हात जोडलेल्यापेक्षा श्रेष्ठ आहे. कारण त्याला जर एखादी मदत झाली, चांगल्या क्वालिफिकेशन मध्ये त्याला एमबीबीएस ला, त्याला इंजिनिअरिंगला जर प्रवेश मिळाला तर पिढ्यान पिढ्या तुमचं नाव विसरणार नाही. प्रतिष्ठा ही माणसाला पैशाने मिळत नाही, ही प्रतिष्ठा ही माणसाच्या त्याच्या कर्तृत्वाने मिळते आणि ते कर्तृत्व आपण चांगलं केलं पाहिजे. आज गणेश भाऊ काय करतात? मी गणेश भाऊचं मनापासून कौतुक करतो, त्याचं अभिनंदन करतो की आज या ठिकाणी वधूवर परिचय मेळावा असो, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार असो, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये ठसा उमटवलेल्या माझ्या समाज बांधवाचा सत्कार असो, आज जर कोणी जर आपल्या या ठिकाणी एखादा गुणवंत विद्यार्थी असेल आणि त्याचा सत्कार झाला आणि भविष्यामध्ये जर मोठा झाला, उच्च शिक्षित झाला आणि मोठ्या पदावर जर बसला तर गाडगे बाबामध्ये समाज भवनामध्ये माझा सत्कार गणेश भाऊ मढेकरच्या आयोजनामध्ये झाला, त्याचं फळ मला मिळालं, हे कदापि कोणी विसरू शकणार नाही. हे सोबत माणूस हे घेऊन जातो लोकसभा. मी सा मी सामाजिक कार्य करत असताना बरेच अनुभव येतात. गणेश भाऊ, समाज काम करणं फार अवघड आहे. माणसाने सकारात्मक दृष्टिकोन ठेवला पाहिजे, पॉझिटिव्ह थिंकिंग असलं पाहिजे. प्रत्येक समाजामध्ये चार दोन लोक असतातच, किती चांगलं करा त्याच्या टंगड्या खेकड्यासारख्या खिचल्याशिवाय राहणार नाही. पण जशा लोकांना बाजूला करायचं, या कानाने ऐकायचं, या कानाने सोडून द्यायचं आणि आपलं समाजकार्य सुरू ठेवायचं. पाच लोक जर वाईट म्हणत असतील तर संपूर्ण करोडो समाज आपला तुम्ही केलेल्या कार्याची पावती दिल्याशिवाय राहत नाही. हे मी लक्षात राखतो. प्रामाणिकपणे समाजाचं काम करतात. मला बोलत नाही, आमच्या जयराम वाघला बोलत नाही, मनोज भाऊला म्हणत नाही. अरे मनोज भाऊ तर हा शासकीय काम करून आपल्या समाज बांधवासाठी, समाजासाठी क्रीडा क्षेत्रामध्ये बघा तुम्ही नाशिकला उत्कृष्ट असं काम करतात की मी ज्या जातीत जन्मलो त्या जातीसाठी मला ऋण फेडायचे. म्हणून माझ्या बंधूंनो, मला एवढीच आपल्याला विनंती आहे, कार्यक्रमाला वेळ झाला की आज आपण काम करत असताना आपण एका आताच आमच्या दामले भाऊंनी सांगितलं मायक्रो ओबीसी हो, मायक्रोतल्या मायक्रो ओबीसी हो, आपण फार मूळभर समाज आहे आणि तो जर विखुरल्या जर गेला तर आयुष्य जशा तीन पिढ्या गेल्या तशा पिढ्यान पिढ्या जातील आणि आपल्याला समाज शासकीय स्तरावर न्याय मिळणार नाही. म्हणून आपल्याला संघटन ही काळाची गरज आहे. संघटन कशाला पाहिजे? संघटन काय आरक्षण मिळवण्यासाठी पाहिजे? संघटन काय कुठं काही मोर्चे काढायला पाहिजे? नाही. गडचिरोलीपासून तर सावंतवाडीपर्यंत, महाराष्ट्राच्या बॉर्डरीपर्यंत माझ्या समाजावर जर एखाद्या परिवारावर, माझ्या महिला भगिनीवर जर अन्याय झाला तर माझ्या संघटनेत संघटनात्मक काम करणारा माणूस हा गडचिरोलीमध्ये त्या ठिकाणी असला पाहिजे आणि त्या ठिकाणी शंभर लोक त्या ठिकाणी नेऊन त्या महिलेला न्याय मिळवून देण्याची भूमिका, त्या समाज संघटनेपासून न्याय देण्याची भूमिका आपल्या संघटनेमध्ये असली पाहिजे. तेव्हा ते समाज संघटन टिकतं आणि समाज संघटन ही काळाची गरज आहे. आज मी फार कार्यकर्ता साधारण आहे, फार मोठा नाही, पण मोरे डोचू असो, दामलेजी असो, इतर राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना माणसाने आपल्या पदाचा उपयोग मी ज्या जातीसाठी जन्मलो त्या राज्यकर्त्याकडनं करून घेण्याचं काम हे प्रत्येक समाजाचे राज्यकर्ते असताना आपण राजकीय पदावर काम करत असताना त्याचा उपयोग माझ्या समाज बांधवासाठीच केला पाहिजे, समाजासाठीच केला पाहिजे आणि ते मी काम करत आहोत. आज चंद्रशेखर बावनकुळे साहेब आहे, देवेंद्र फडणवीस साहेब आहे, नितीनजी गडकरी साहेब आहे. आपल्याला सांगितलं पाहिजे, आजपर्यंत समाजाला आरक्षण मिळण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न केले, मी नाही म्हणणार नाही, पण त्याला यश आलं नाही. कारण आपण कुठेतरी पटरी चाकोरी येऊन आपली कुठेतरी घसरलेली असते. काम करत असताना ऑफिशियली जर काम केलं आणि पाठपुरावा जर व्यवस्थित केला तर त्याचं फळ मी सांगतो तुम्हाला, दोन हजार पाच ते दोन हजार चौदा पर्यंत धूळ खात आपली आरक्षणाची भांडे समितीची फाईल आपली मंत्रालयात पडून होती. देवेंद्र फडणवीस साहेब, चंद्रशेखर बावनकुळे साहेब मंत्री झाले आणि आपल्या सर्वांच्या या मंचकावर बसलेल्याच्या सहकार्याने माझ्या आपल्या सर्व समाज बांधवाच्या कार्यकर्त्याच्या परीनं त्या समाज फाईल जी आहे भांडे समितीची, त्या भांडे समितीची स्पष्ट शिफारस महाराष्ट्र गव्हर्नमेंटने केंद्र सरकारला केली. हे संघटनेचं फलित आहे. आणि ते आज आपल्याला कोणी म्हणते काय आरक्षण मिळालं का काही नाही. अरे आपल्याला घटनात्मक तीनशे एक्केचाळीस कलमनुसार आपली शिफारस जरी झाली तरी आपण फिफ्टी पर्सेंट लढाई आज लढलेली आहे. प्रशासकीय बाब ही पूर्ण केली पाहिजे. आरक्षण एस सीचा आणि एस टीला देण्याचा अधिकार फक्त आणि फक्त तो संसदला आहे. संसदपर्यंत जाण्याचं काम आपलं आहे. नितीनजी गडकरी साहेबांनी दिल्लीमध्ये आपल्या पाच मिटिंगा, जे सेन्सेसचे कमिशनर आहे, गृह खात्याचे प्रमुख आहे, याच्यासोबत आपली बैठक लावली आणि दिल्लीमध्ये सुद्धा आपला पाठपुरावा सुरू आहे. निश्चितच आपल्या समाजाला जर आरक्षण जर मिळालं असतं तर दोन पिढ्या आपल्या गेल्या. आपण विचार आपला करायचा नाही, पण माझं आरक्षण माझ्या समाजाला खिचेल खिचलेलं आहे, माझं हे घेतलेलं आहे. दोन हजार सात पूर्वी होतो. आपल्याला नवीन आरक्षण मागायचं नाही, आपल्याला पूर्वी आरक्षणामध्ये होतोच. आपली एस ची मागणी ही नव्याने समाविष्ट करण्याची नाही, आम्हाला पूर्ववत समाविष्ट करण्याची आहे. आणि ते जर आरक्षण जर आपल्याला मिळालं तर मी सांगतो आजच तुम्हाला उदाहरण, मोरेलू आमदार झाल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला सांगतो. रामदेव आहे, इतर सर्व माझे गुणवंत विद्यार्थी आहे, आज I S officer होतील. आज पंच्याण्णव टक्के जरी माझ्या विद्यार्थ्याला, माझ्या मुलाला जर मार्क नसतील, माझ्या मित्र बांधवाला, बालमित्राला मार्क असतील तर त्याला एमबीबीएस ला, इंजिनिअरिंगला माहिती ऍडमिशन भेटत नाही. महाग शिक्षण आहे. शिश तुम्ही बघणार शैक्षणिक शुल्क किती आहे, दहा दहा लाख वीस वीस लाख. आपण लॉन्ड्रीचा व्यवसाय करतो, पोट भरतो आपलं स्वतःच, तरी पण आपण शिक्षण शिकवतो. आणि ही जर आरक्षणाची सवलत असती तर आपल्या समाजामध्ये कितीतरी उच्च असे अधिकारी झाले असते, उच्च शिक्षित झाले असते. आज आमचे रोकडे सर प्रिन्सिपल डीन पदावर गेले असते, प्राध्यापक नेतनकर सर आरक्षण असतं तर. म्हणून माझं गेली वेळ जाऊ द्या, गेलेल्या वेळेला नाही, पण समोर आपल्या समाजासाठी मतभेद जरूर असू द्या, कारण घरात एक फे पाची बोटं सारखे आहेत का आपले, मला सांगा तुम्ही. म्हणून मतभेद असू द्या, पण मनभेद मात्र समाजामध्ये घेऊ नका. कोणतीही संघटना असो, कोणतंही कार्य असो, एका दिला.